मासा फ्राय म्हटलं का आपल्याला दिसतं हॉटेलच, तर घरी काय बाबा करता येत नाही, कसं बनवायचं हे शंभर प्रश्न असतात. परंतु हॉटेलपेक्षाही भारी आणि अगदी मस्त असा टेस्टी कुरकुरीत मासा फ्राय आपण घरच्या घरी तर करूच शकतो. तर ही सुंदर अशी रेसिपी टिप्ससहित मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे बरं का, आणि जर व्हिडिओ आवडला ना तर खरोखर एक लाईक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर करा की पटकन सबस्क्राईब करा. चला आता थोडाही वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी नदीचा मासा स्वच्छ धुवून घेतला आहे बघा. असे फ्रायचे पातळ छान असे पीस करून घेतलेले आहेत. आता हे धुतल्यानंतर स्वच्छ सगळं पाणी नितळून घ्यायचे. त्यानंतर बघा अर्धा लिंबू घेतलेला आहे मी. अर्ध्या लिंबाचा रस सगळीकडे व्यवस्थित असा पिळून घ्यायचा आहे. आता एवढ्या मच्छींसाठी अर्धा लिंबू पुरेसा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची टिप्स, लिंबू पिळल्यामुळे काय होतं, जे लिंबूच्या पाण्यामुळं का नाही माशाला खूप छान असा कुरकुरीतपणा येतो. तर आता ते लिंबाचं पाणी ना सगळ्या माशाला व्यवस्थित अगदी लावून घ्यायचं आहे. सगळ्या पीसला व्यवस्थित चोळून घेतलं का नाही तेव्हाच बाकीचे घटक घालायचे. आता सगळ्यात महत्त्वाची ही टिप्स आहे बरं का, लिंबू अजिबात स्किप करायचा नाही, लिंबू टाकायचाच. त्यानंतर बघा गरजेनुसार मी इथे हळद घातलेली आहे. जवळपास अर्धा चमचा इतकी हळद पावडर घेतलेली आहे. त्यानंतर आपण लाल तिखट वापरणार आहोत. तर आता तुमचा जर विकतचा मसाला असेल ना तर थोडी धना पावडर, जिरा पावडर घाला बरं का. हा आमचा घरगुती मसाला आहे, यामध्ये सगळे मसाले आहेत, त्यामुळे मी फक्त लाल तिखट घातले. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे व्यवस्थित सगळं एकजीव मसाला करून छान सर्व माशांना व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आता लिंबाच्या जर बिया पडल्या असतील तर त्या काढा. हा आमचा घरगुती मसाला आहे, त्यामुळं त्याचे अशा जे छोट्या छोट्या गाठी असतात त्या मी मोडून घेतलेल्या आहेत. आणि अगदी छान प्रत्येक माशाच्या पीसला अशा प्रकारे मसाला चोळून घ्यायचा आहे. आणि असा मसाला चोळून घेतल्यानंतर आहे ना कमीत कमी अर्धा तास, आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर एक तास हे मुरण्यासाठी ठेवावं. आणि जरी तुम्ही लगेच झटपट केलं ना तरी पण खूप सा सुंदर असं मच्छी फ्राय होतं बरं का. आता मी हे अर्धा तास तरी बाजूला ठेवून देते. अर्ध्या तासानंतरच आपण हे मच्छी फ्राय करायला घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकाल मस्त सगळ्या माशांना अगदी व्यवस्थित मसाला लागला आहे. चला आता अर्धा तास हे मासे आपण मुरण्यासाठी ठेवून देऊयात. तर आता आपण की नाही अर्ध्या तासानंतर गॅसवर तवा ठेवलेला आहे बघा. आता तव्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल किती घालायचं, एक ते दोन चमचे तेल पुरेसं होतं. तर गरजेनुसार तेल ॲड करायचं आहे, उगाच जास्त तेल वापरायचं नाही.
तेल छान असं गरम झाल्यानंतर एक एक माशाचे पीस जेवढे तुम्हाला फ्राय करता येतील ना तेवढे टाकायचेत बरं का तव्यामध्ये. तुम्ही जर सुरुवातीलाच मच्छी फ्राय करत असाल तर तुम्ही दोन दोन पीसच फ्राय करून घ्या, अगदी व्यवस्थित फ्राय होतो. आणि ज्यांना सवय आहे मच्छी फ्राय करायची त्यांनी चार चार पाच पाच सहा सहा घेतले तरी काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारे बघा मी तव्यावर छान असे माशाचे पीस टाकून घेतलेले आहेत. मी एकाच वेळेस आता सर्व फ्राय करणार आहे आणि थोडासा तवा आपण सगळीकडे फिरवून घ्यायचा जेणेकरून सगळ्या माशाच्या पीसला व्यवस्थित असं तेल लागेल. आता फ्राय करताना ना गॅस स्लो टू मीडियम फ्लेमवरच करायचा, थोडा वेळ स्लो थोडा वेळ मीडियम, मोठा गॅस अजिबात करू नका. जर मोठा गॅस केला ना तर पटकन मसाला असा करपेल आणि मासा आपला फ्राय झाल्यासारखा वाटेल, परंतु आतून मासा कच्चा राहील आणि तसेच त्याला असा कडवटपणा येईल. वर लावलेला मसाला आपला करपू शकतो, म्हणून मीडियम टू स्लो फ्लेमवर छान मासे खरपूस असे फ्राय करून घ्यायचेत. बघा तुम्ही किती सुंदर असा मासा आपला फ्राय होत आहे. तर लगेच पलटायचे नाही, जेव्हा मासा आपण टाकतो की नाही तर थोडासा असा तो तव्यापासनं वर उचलला गेला की मासा आपण पलटायचा. जर तुम्ही लगेच पलटायला गेला तर तुमचा मासा खाली चिकटेल. तर यासाठी बघा एक थोड्या थोड्या वेळाने मासा छान असा पलटून घ्यायचा. तर ती सुद्धा एक टिप्स आहे, जेव्हा तव्यापासून मासा थोडासा वर असा उचलला जातो ना तेव्हा मासा उचल म्हणजे पलटी टाकायचा. आणि सर्वात महत्त्वाचं, तवा आपण फिरवत राहायचा म्हणजे सगळ्या पीसला तेल लागेल आणि कुठेही मासा खाली चिकटला जाणार नाही. तर अशा प्रकारे आपला मच्छी फ्राय जबरदस्त तयार झालेला आहे. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते तसंच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर नक्की अशा प्रकारे मच्छी फ्राय करून बघा आणि तुम्ही केलेला मच्छी फ्राय कसा झाला आहे तो आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना देखील शेअर करायला विसरू नका. Thank you.